वंचित बहुजन आघाडीचे रामटेक लोकसभा क्षेत्रातील उमेदवार किशोर गजभिये यांच्या निवडणुकीच्या दरम्यान बूथ वाटपावरून गोंधळ निर्माण झाल्याने पूर्व नागपूर जिल्हा अध्यक्ष दिलीप दुपारे यांनी या प्रकरणाची सत्यता बाहेर आणली. जिल्हा कार्यकारिणीतील एका सदस्याच्या चुकीने काही ऑडिओ फीत व्हायरल झाल्याचे त्यांनी कबूल देखील केले, परंतु यात आपली कुठल्याही प्रकारची चूक नसल्याचे त्यांनी पत्रकारांना सांगितले.
दिलीप दुपारे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, नागपूर पूर्व.
सांगा, काय आहे तुमचं, काय म्हणणं आहे सांगा.
या संबंधामध्ये किशोरजी गजभिये हे लोकसभेसाठी उभे होते. त्यांच्या उमेदवारीच्या बाबतीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीची सर्व आमची जिल्ह्याची टीम, तालुक्याची टीम हे सर्व आम्ही जोमानं त्यांच्यासाठी काम केलं. इमाने आणि इबारे आम्ही कसल्याही प्रकारची मागणी न करता आम्ही त्यांचं काम केलं. शेवटच्या क्षणी गजबे यांनी जे बुथाच्या बाबतीमध्ये यांच्यासोबत चर्चा केली, त्यांनी सांगितले की बुथं हे माझेच माणसं वाटणार आहेत आणि माझे माणसं वाटणार आहे असल्यामुळे तुम्ही काही यांच्या बाबतीमध्ये चर्चा करू नका, असं माझ्यासोबत बोलणं झालं. आमचे काही माणसं एक दिवसा अगोदर आम्ही बुथाची याद्या आणण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी आम्हाला याद्या वगैरे काही दिल्या नाही. नंतर दुसऱ्या दिवशी याद्यासाठी आमचे काही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी हे पोचले होते आणि नंतर भगत हे आमचे जिल्ह्याचे सदस्य आहेत, जिल्हा कमिटीचे, हे सुद्धा गेले होते. नंतर मला भियापूरहून फोन आला की भगत यांना तुम्ही कसल्याही प्रकारचे बुथं देऊ नका, कारण हर इलेक्शनमध्ये हा व्यक्ती बुथं आणतो आणि बुथं लावत नाही आणि त्या पैशाचे उलाढाल करतो, त्याच्यामुळे यांना कसल्याही प्रकारचे बुथं देऊ नका. असं मला जेव्हा कळालं तेव्हा मी या भगतजीला फोन केला की खरंच हा माणूस बुथं लावते का, यांच्या मनात काय आहे ते जाणून घेण्यासाठी मी यांच्यासोबत फोनवरती बोलणं केलं. बोलणं केल्याच्यानंतर त्यांना सांगितलं की तू बुथं घेऊन ये, पण बुथं त्यांचे लावायचे नाही, गजबेचे एकही बूथ लावायचे नाही, तू 20 ते 25 बुथं घेऊन ये आणि ते बुथं लावू नको, अशा पद्धतीने माझं बोलणं झालं. नाही तर तू 100-200 बुथं आणशील आणि त्याच्यातून 10-12 बुथं गायब करून तू खर्चासाठी करशील, असं माझं बोलणं झालं. आणि त्याने सांगितलं की मी बदनाम होईन याच्या बाबतीमध्ये, तर म्हटलं तू आपले 10-12 कार्यकर्ते असतील, 2-4 कार्यकर्ते असतील, तू तिथं पाठव आणि 4-5 लोकं मिळून 10-10 10-10 बुथं असं घेऊन ये आणि ते तुला 60,000 रुपये होतील, तू काही बुथं लावू नको, असं त्याचं बोलणं झालं. त्याने हो म्हणाला. हो म्हटल्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की भयापूरची जे आमचे तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत सवाईकर यांनी जे सांगितलं, माझ्यासोबत बोलणं झालं की ही खरी गोष्ट आहे असं मला माझ्या लक्षात आलं. तेव्हा मी गजबेचे माणसं आहेत त्यांना मी सांगितलं की भगतजी येईल तिथं उमरेड आणि भिवापूरचे बुतं यांना तुम्ही द्यायचं नाही असं मी त्याच्या ऑफिसला, त्यांच्या ऑफिसला माझं बोलणं झालं, सांगितलं. आणि हा व्यक्ती तिथं गेल्याच्या नंतर यांना काही बुतं मिळाले नाही. मग यांनी मला फोन केलं, ती क्लिप माझ्याकडे आहे आणि तिथं सांगितले की बा तुम्हीच म्हणता बुतं आणा आणि नंतर तुम्ही सांगता की यांना बुतं देऊ नका. तर मी जे बोललो की मी माझ्या नावावर कसल्याही प्रकारचे बुतं त्यांना द्यायचे नाही अशा पद्धतीने माझं बोलणं झालं असं मी त्यांना सांगितलं. नंतर यांनी त्यांना फसवगिरी करून यांनी 1,47,000 रुपयाचे काहीतरी यांनी बुतं आणले. नंतर मला कळलं की यांनी बुतं आणले. याच्यामध्ये त्यांनी ते जे माझं संभाषण झालं हे त्यांनी टेप केलं आणि टेप केल्याच्या नंतर त्यांनी ते व्हायरल केलं. या माणसाचे खरोखरच आहे हा माणूस बुतं आणत असते आणि कसल्याही प्रकारचे बुतं आणत नाही, लावत नाही असं मला माहीत झाल्यावर मी त्यांना खरंच हा माणूस बुतं लावत नाही अशा पद्धतीने माझं बोलणं झालं. या माणसाने बुतं आणल्यानं बुतलं कशाही प्रकारचे बुतं लावलेलं नाही. नंतर त्याची जे माझ्यासोबत संभाषण झालं हे त्यांनी टेप करून व्हायरल केलं की दुपारे जी बा दुपारीनं मला सांगितलं आहे बुतं आणायला, अशा पद्धतीने त्यांना ते हे आहे. पण मी जे बोललो ते खरं बोललो की त्यांनी बुतं आणण्यासाठी मी सांगितलं होतं, पण नंतर मला माहीत झाल्यावर की हा बुतं लावणार नाही म्हणून मी त्यांना सांगितलं की बुतं तू घेऊन ये पण लावू नका, अशा पद्धतीने माझं बोलणं झालं आहे. तर याच्यामध्ये आमची जिल्ह्याची किंवा आमच्या लोकांच्या कसल्याही प्रकारचा दोष नाही. हा भगतजी आहे, हा आमच्या जिल्ह्याचा सदस्य आहे आणि हा दोषी आहे. त्याच्यामुळे ही जी क्लिप व्हायरल झाली आहे हे अत्यंत खरी असून मी त्यांची चौकशी करण्यासाठी हे काम केलेलं आहे. आणि पैशाची कसल्याही प्रकारची मला आशा नाही आहे. जो जो आपल्याला खर्च दिला आहे आजपर्यंत सांगतो, आम्ही त्यांच्या पैशाला कुठल्याही प्रकारचे डागेलदार नाही आहोत. आज आम्ही ज्यांनी गाड्याचा पैसा याच्या खर्चा काय केलं ते त्यांनाच माहीत आहे. याच्यामध्ये आमचे जिल्ह्याचे जेवढेही पदाधिकारी आहेत पूर्ण तालुक्याच्या स्तरावरची माझ्या बाबतीत कसल्याही प्रकारची अडचण नाही आहे. फक्त ह्या एका व्यक्तीने गडबड याच्यामध्ये इलेक्शनमध्ये केली आहे. आमच्या तालुक्याच्या कोणत्याही व्यक्तीने कसलीही गडबड केलेली नाही आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.